नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हापासून आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ग्रो झालेले आहेत तेव्हापासून माझा खूपशा ट्रेडर लोकांबरोबर संपर्क आलेला आहे. मग ते बिगिनर असो किंवा एक्सपिरियन्स असो, बऱ्याचशा अशा लोकांबरोबर माझा संपर्क आलेला आहे. आता काय होतं, संपर्क आल्यानंतर जे काय डिस्कशन होतं, बोलणं होतं, त्याच्यातून काही प्रॉब्लेम, जे ट्रेडर लोकांचे प्रॉब्लेम असतात ते माझ्याबरोबर शेअर केले जातात. त्यांचे प्रॉब्लेम बोला, कन्फ्युजन बोला, बरेचसे लोक माझ्याबरोबर हे सगळं शेअर करत असतात. आता हे जे शेअर करतात त्याच्यामध्ये एक मला कॉमन गोष्ट आढळली. का कुठली आढळली, तर आम्ही कन्सिस्टंटली प्रॉफिट जनरेट करू शकत नाही. बरेच लोकांचं हेच म्हणणं आहे की आम्ही कन्सिस्टंटली प्रॉफिट जनरेट करू शकत नाही. जर का आम्ही एक 8 दिवसात 1 लाख रुपये प्रॉफिट केला तर मग पुढच्या 8 दिवसामध्ये आमचा 1.5 लाख रुपये लॉस होतो, त्यातले 50,000 लॉस होतो. म्हणजे बराचसा भाग असा लॉसमध्ये आम्ही घालवतो. म्हणजे कन्सिस्टंटली आमचा प्रॉफिट राहत नाही. आला प्रॉफिट की चालला आला. ह्याचं मित्रांनो कारण काय आहे? हे ज्यावेळेस मी ह्याचा स्टडी केला त्यावेळेस काही कारणं त्याच्यातून मला आढळून आली आणि मित्रांनो ही कारणं खूप महत्त्वाची आहेत. हे जर आपण व्यवस्थितरित्या या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर आपण प्रॉफिटमध्ये राहणार नाही. प्रॉफिट जनरेट करू नाही असं नाही. आता त्या लोकांकडे काय आहे, त्यांच्याकडे स्वतःचा सेटअप आहे, त्यांच्या स्ट्रॅटेजीज आहेत, व्यवस्थित ॲनालिसिस करतात सगळं. म्हणजे प्रॉफिट जनरेट करण्यासाठी जे काय लागतं ते आहे त्यांच्याकडे, पण तो आलेला प्रॉफिट ते टिकवू शकत नाही. ह्याचं कारण जे मला आढळलेलं आहे मित्रांनो, ते कारण मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्याशिवाय तुम्ही प्रॉफिटेबल होणं कठीण आहे. आपण जाऊया स्क्रीनवर मित्रांनो आणि तुम्हाला मी व्यवस्थित मुद्देसूद व्यवस्थित सगळं पॉईंट टू पॉईंट पटवून देऊ शकतो. जर का तुमच्याकडून सुद्धा ह्या चुका होत असतील तर त्या चुका वेळीच टाळा, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर प्रॉफिटेबल व्हाल. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, कारण का तिथेसुद्धा आपण शॉर्ट व्हिडिओ लॉजिकचे शेअर करत असतो. म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लॉजिक शिकायला मिळतं. त्यामुळं मित्रांनो इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करणं गरजेचं आहे. हे सगळे प्लॅटफॉर्म्स फॉलो करून ठेवा, फ्री आहेत, त्याच्यातून आपल्याला फॉरेक्स ट्रेडिंग शिकायला मिळेल आणि याची सगळ्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया काय कारण आहे की आपण कन्सिस्टन्सली प्रॉफिट जनरेट करू शकत नाही. तर मित्रांनो आता आपण आलेलो स्क्रीनवर आणि आता मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे की आपण कन्सिस्टंटली प्रॉफिट का जनरेट करू शकत नाही ते. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या पाठीमागं जे कारण आहे ते म्हणजे मार्केटमध्ये असणारे वेगवेगळे मार्केटचे फेजेस. आता हे मार्केटचे फेजेस आपल्या कन्सिस्टंटली प्रॉफिट न करण्याला जबाबदार कसं, हे तुम्हाला मी आता व्यवस्थित पॉईंट टू पॉईंट सांगणार आहे. पण त्यापूर्वी आपण समजून घेऊया की मार्केटमधले वेगवेगळे कोणते फेजेस असतात. मार्केटमध्ये जर बघायला गेलं मित्रांनो तर सगळ्यात महत्त्वाचे 4 फेजेस असतात. एक फेज म्हणजे बुलिश फेज असतो, त्याच्यामध्ये काय होतं, मार्केट पूर्ण बुलिश असतं. त्याच्यानंतर दुसरा फेज असतो तो बेरिश असतो, त्याच्यामध्ये मार्केट सेलिंग जास्त होत असतं. आणि तिसरा फेज असतो तो म्हणजे साईडवेज. या दोघांच्या व्यतिरिक्त कुठला फेज असतो, साईडवेज. आणि त्या साईडवेजमध्ये आपले खास अशा मुवमेंट पण येत नाही किंवा जर का ट्रेड घेतला तर त्याच्यामध्ये आपले SL जाण्याची शक्यता असते. हे झाले मित्रांनो 3 फेजेस. आता चौथा जो फेज आहे तो मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, कारण तो फेज सगळ्यात खतरनाक असा फेज असतो आणि त्या फेजमुळं आपले कमावलेला प्रॉफिट, आपण कमावलेला प्रॉफिट गमावत असतो त्या फेजमध्ये मित्रांनो. म्हणून तो फेज ओळखणं आणि तिथे आपण सावध राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही 1 लाख रुपये प्रॉफिट कराल आणि 1.5-2 लाख रुपये SL द्याल किंवा लॉस कराल, मग शून्य आपल्याकडे जमा, शून्य उलटा आपला रेड होईल सगळा पोर्टफोलिओ. तर मित्रांनो आता आपण बघूया की मार्केटमध्ये कोणत्या प्रकारचे फेजेस असतात आणि आपण तिथे कशा प्रकारे ट्रेडिंग करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला फेज म्हणजे मित्रांनो बुलिश फेज. बुलिशमध्ये होतं काय की मार्केट पूर्णतः बुलिश असतं आणि बाईंग साईडला मुवमेंट ह्या चांगल्या स्ट्रॉंग देत असतं, त्यामुळे मार्केट बाईंग साईडच्या ट्रेडमध्ये आपल्याला काय करतं, प्रॉफिट देत असते. आता ह्या फेजमध्ये आपल्याला काय सवय लागते की बाईंगचा ट्रेड घ्यायचा आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करायचं, बाईंगचा ट्रेड घ्यायचा त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करायचं. अशा प्रकारचे काय होते आपल्याला सवय लागते. अशामध्ये आपण प्रॉफिट पण करतो, पण नंतर मित्रांनो बदलतो तो मार्केटचा फेज. आता तो मी सिरियली कोणता येईल हे कोणच सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला 4 फेज कसे आपण तिथे ट्रीट करायचं किंवा कसं आपण तिथे सावध राहायचं हे सांगणार आहे. तर दुसरा फेज मित्रांनो असतो तो म्हणजे बेरिश फेज. आता या बेरिशमध्ये काय होतं की मार्केट पूर्णतः बेरिश झालेलं असतं, म्हणजे काय, धडाधड अशी सेलिंग चालू असते. आता ह्या सेलिंगच्या बेरिश मार्केटमध्ये आपल्या रिटेल ट्रेडरना कसली सवय लागते, तर बेरिश साईडचा सेल साईडचा ट्रेड घ्यायचा आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट कमवायचा, सेल साईडचा ट्रेड घ्यायचा त्याच्यामध्ये प्रॉफिट कमवायचं. आता होतं काय, या बेरिशच्या अगोदर आपल्याला कसली सवय लागते ती बुलिशची.
आपण प्रत्येक वेळेस बायचा ट्रेड फाइंड करायला जातो, पण हा जो ट्रेंड चेंज करत असतो मार्केट, तो आपल्या लक्षात येत नाही. ट्रेंड चेंज केल्यानंतर बेरिशमध्ये सुद्धा आपण काय करतो, बुलिशचे ट्रेड फाइंड करायला जातो. ह्याचं कारण काय, आपल्याला सवय लागलेली असते बाय साईडची ट्रेड घेण्याची. आपल्याला लक्षात येत नसतं की मार्केटने फेज चेंज केला आहे. त्यामुळं हे जे चेंज करण्याचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये आपला काय होतो, लॉस होतो. आणि नंतर बेरिशचा ज्यावेळेस आपल्या लक्षात येतो की अरे मार्केटचा फेज चेंज झालेला आहे, मार्केट बेरिशमध्ये कन्वर्ट झालेलं आहे, पण तेव्हा आपला उशीर झालेला असतो. हा एक कारण आहे आपला ह्या पिरियडमध्ये लॉस होण्याचा. आता बेरिशमध्ये काय होतं, आपल्याला सवय लागते सेल साईडचे ट्रेड घ्यायची. सेल साईड होताना मार्केट काय होतं, साईडवेज. मार्केट काय करतो, आपला फेज चेंज करत असतो. आता आपल्याला कसली सवय लागलेली असते, सेल साईडचे ट्रेड घ्यायचे आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट करायचे. आता ही सवय काय लागते, कारण त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिटच होतं, त्यामुळे आपण तेच ट्रेड शोधायला जातो. पण ज्या वेळेस मार्केट फेज चेंज करतो, बेरिश नंतर काय होतं, साईडवेज. साईडवेज झाल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं नसतं, आपल्याला काय सवय लागते, सेल साईडचा ट्रेड घे, सेल आता सेलिंग होईल, आता सेलिंग होईल, पण त्यावेळेस मार्केट होतं साईडवेज. आणि असा जो चेंज करण्याचा पिरियड आहे, फेज चेंज करण्याचा जो पिरियड असतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपण काय करतो, सेल साईडचे ट्रेड घेतो आणि त्याच्यामध्ये आपला SL जातो. त्यामुळे हा एक पिरियड असतो आपले SL hit होण्याचा. आता मित्रांनो येतो मार्केटचा सगळ्यात खतरनाक म्हणजे चौथा फेज, आणि तो चौथा फेज आहे ट्रॅपी फेज. आता हा ट्रॅपी फेज म्हणजे काय तुम्हाला पटवून सांगतो की बुलिशमध्ये काय होतं, बुलिश ज्यावेळेस मार्केट असतं त्यावेळेस काय होतं, आपले बुलिश साईडचे सेटअप बनतात, आपले बुलिश साईडचे स्ट्रॅटेजीज वर्क करतात, बुलिश साईडचं प्राईज एक्सचेंज वर्क करतो, आणि त्याच्यानंतर जे मार्केट बेरिश होतं त्याच्यामध्ये बेरिश साईडचे सेटअप बनतात, बेरिश साईडच्या ज्या स्ट्रॅटेजी आहेत त्या वर्क करतात, आणि त्याच्यानंतर साईडवेजमध्ये आपण काय करतो, शक्यतो शांत राहतो. पण त्याच्यानंतर मित्रांनो होतो तो खतरनाक असा ट्रॅपी फेज. या ट्रॅपी फेजमध्ये काय होतं ते सांगतो तुम्हाला, लक्षात द्या व्यवस्थित. आता हे तीन ऐकले तुम्ही, बुलिश, बेरिश, साईडवेज हे ऐकले. आता त्याच्यामध्ये ट्रॅपीमध्ये काय होतं हे सांगतो तुम्हाला.
या साईडवेजमध्ये काय होतं त्याच्या अगोदर लक्षात घ्या की साईडवेजमध्ये काय होतं की साईडवेजमध्ये ना कुठला सेटअप बनत, ना कुठली स्ट्रॅटेजी वर्क करत, ना कुठली मुवमेंट असते किंवा मार्केट एकदम ठप्प झाल्यासारखं इथून तिथे इथून तिथे असं फक्त शांत असं फिरत असतं. पण ट्रॅपी मार्केटमध्ये होतं काय की आपले एक म्हणजे ह्या पिरियडमध्ये सेटअप बनवत असतो. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅपीमध्ये काय होतं, मुवमेंट येतो. मुवमेंट असल्यामुळे आपण ट्रॅप होतो की मार्केटमध्ये मुवमेंट आहे, मग आपल्याला ट्रेड घ्यायला काय हरकत आहे. पण मित्रांनो ती मुवमेंट फुल्ली ट्रॅपी असते. म्हणजे कशी सांगतो तुम्हाला, ह्या ट्रॅपी मार्केटमध्ये आपले सेटअप बनवतो, आपल्या स्ट्रॅटेजी बनवतो, पण त्या सेटअपच्या अगेन्स्ट मित्रांनो मुवमेंट होते. सपोज दाखवतो तुम्हाला, आता इथे बघा, सपोज आपला जर का एक मिनिट, सपोज आपला हा डब्ल्यूचा जर सेटअप बनला, आपला सेटअप कुठला आहे, डब्ल्यूचा बनला, मार्केट बरोबर वर पण जाणार. ओके ठीक आहे. आत्ता आपलं प्लॅन काय असतं, आपल्या डोक्यात काय, माझा डब्ल्यूचा सेटअप बनला, हा आहे मिटिगेशन ब्लॉक, आणि ज्या वेळेस मार्केट या फिबोनाचीला टॅप करायला येईल इथे, त्यावेळेस काय करेन मी, एंट्री करेन. हे आपलं प्लॅन असतो, हा आपला सेटअप असतो. पण मार्केटचा ट्रॅपी फेज असल्यामुळं मित्रांनो ज्या वेळेस मार्केट इथे येतो पण व्यवस्थित, आणि काय करतो, पुन्हा एक बाउन्स देतो, आपल्याला एंट्री करतो आणि मार्केट पुन्हा खाली येतो. मित्रांनो ह्याला बोलतात ट्रॅपी फेज. म्हणजे काय, आपला सेटअप बनवतो, मार्केट बुलिश मुवमेंट येतो, आपला सेटअप बनवतो, पण तो ट्रॅपी असतो आणि आपला SL खातो. अशा ट्रॅपी मार्केटमध्ये ह्याला आता करायचं काय, अशा प्रकारे कुठलाही सेटअप आहे, तुम्हाला मी बुलिशचा दाखवला. दुसरा जर तुम्ही बघायला गेलात तर एम पॅटर्न जर घेतात तरी पण तसंच एम बनवतो, पुन्हा जातो आणि पुन्हा वर निघून जातो. ह्याचं कारण काय, मार्केटचा असणारा ट्रॅपी फेज. मित्रांनो ह्यामध्ये जर तुम्हाला वाचायचं असेल तर काय करायचं, आता ठीक आहे तुम्ही सांगितलं आम्हाला की मार्केटचे 4 फेज असतात, त्यामध्ये चौथा खतरनाक फेज असतो ज्याच्यामध्ये आपला जास्तीत जास्त लॉस होतो. आता ह्या ट्रॅपी फेजमध्ये कसं ओळखायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे पॅटर्न आहेत, सपोज हा असा आहे डब्ल्यू. ओके, डब्ल्यूचं काय आपला हे रिस्क कंडिशन काय आहेत की डब्ल्यू आपल्याला कसा पाहिजे, डब्ल्यू आपल्याला कसा पाहिजे, तर डब्ल्यू आपल्याला एक स्विंग उचलता पाहिजे. सपोज असा पाहिजे, डब्ल्यू असाच असला पाहिजे, बरोबर आहे. पण ट्रॅपी मार्केटमध्ये कसा बनतो, तर दुसरा स्विंग जो आहे तो उचलता पाहिजे ना, तो न उचलता बनता हा अशा प्रकारे मित्रांनो बनतो. ज्या वेळेस अशा प्रकारे बनला की समजायचं इथे ट्रॅपी मार्केट आहे, कारण ह्या डब्ल्यूमध्ये जो मला बुलिशपणा पाहिजे, तो बुलिशपणा नसतो. इथे काय असतो, बेरिशपणा. ह्याच्यातच ओळखायचं की मार्केट ट्रॅपी सेटअप बनवत आहे आणि असा जर ट्रॅपी सेटअप असेल तर मित्रांनो तो बिलकुल वर्क करणार नाही, आपण तो अवॉइड करायला पाहिजे. म्हणजे जर का आपला सेटअप बनतोय पण तो चुकीचा बनतोय, काही ज्या कंडिशन काही आपल्या रूल आहेत ते चुकीचे बनवत असेल तर समजायचं मार्केट ट्रॅपी आहे. आता हे आपण ज्यावेळेस <clears throat> चार्टच्या समोर सकाळी उठल्या उठल्या बसतो, उठल्या म्हणजे जे सगळं आटपल्यानंतर आपण ज्यावेळेस पहिल्यांदा चार्टच्या समोर बसतो, पण त्यावेळेस आपण मार्केटचा जो काही सकाळपासून बनलं आहे मार्केट त्याचा थोडा स्टडी करायचा की त्याच्यामध्ये मार्केटने काय बनवलं आहे, ट्रॅपी तर नाही बनवले, कुठले सेटअप बनवतो आहे, कुठले पॅटर्न बनवतो आहे, पॅटर्न आहेत पण ते ट्रॅपी तर नाही, हा सगळा स्टडी करायचा. मग त्याच्यावरून काय होईल, आपल्याला कळतं की मार्केटचा कोणता फेज आहे. जर एकदम बुलिश सेटअप बनवत असेल, व्यवस्थित जर मार्केट जात असेल तर हां अरे वा, माझा इथे बुलिश सेटअप बनला होता सकाळपासून आणि तिथे एक ट्रेड बनला असता आणि त्यांनी टार्गेट पण दिलं असतं, याचा अर्थ मार्केट बुलिश आहे, माझ्या सेटअपला रिस्पेक्ट करता, याचा अर्थ मार्केट ट्रॅपी नाही बिलकुल. मग तिथे व्यवस्थित ट्रेडिंग करायचं. पण जर का अशा प्रकारे सेटअप बनवून मार्केट ट्रॅप करत असेल तर मित्रांनो समजायचं की आजचं मार्केट ट्रॅपी आहे आणि मार्केटचा हा चौथा जो फेज आहे ट्रॅपी तो चालू आहे. अशा वेळेस आपण थोडंसं ट्रेडिंग कमी करायचं किंवा लॉट साईज तरी एकदम कमी करून टाकायची, म्हणजे काय जेणेकरून आपला SL जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात उडणार नाही. तर मित्रांनो ही कारणं आहेत आपण <clears throat> consistently profit कमवू शकत नाही. का तर बुलिशमध्ये बेरिशमध्ये आपण प्रॉफिट कमवतो, साईडवेजमध्ये आपण शांत राहतो. पण जो चौथा फेज आहे मार्केटचा ट्रॅपी, त्या फेजमध्ये आपण ट्रॅप होतो. कारण का तिथे आपले सेटअप बनवतो, मुवमेंटसुद्धा येतात आणि आपले तिथे आपण ट्रेड घेतो, पण ते ट्रेड असतात ट्रॅपी. मग ट्रॅपी कसं ओळखायचं, तर आपण सकाळपासून जो चार्ट बनलेला असतो त्याचा स्टडी करून आपण ते ओळखू शकतो आणि अशा वेळेस आपण लॉट साईज तरी कमी करू शकतो किंवा शक्यतो ट्रॅपी जर आपला सेटअप असेल तर तो अवॉइड करणंच योग्य असतं. मित्रांनो अशा प्रकारे तुम्हीसुद्धा मार्केटचे फेज ओळखा आणि आपलं कॅपिटल वाचवा आणि कन्सिस्टंटली जे प्रॉफिट असतं ते जनरेट करायला शिका. एवढंच या व्हिडिओमधून मला एवढंच महत्त्वाचं सांगायचं होतं. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपल्या इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन लॉजिकसह. तोपर्यंत नमस्कार.